तुम्हाला कळत नाही का हो बायकोला येऊ यावा दरवाजा उघडाव बिघडाव म्हणून काय बायकोचा?
अगं काय तू काय अशी काय महाराणी लागून गेली काय कुठली?
महाराणी नाही लागून गेले तर तुम्हाला तुम्हाला तेवढं पाहिजे ना.
दरवाजा उघडा आणि ते ते ते- ते दुसऱ्याचे नवरे करीत असतील, ते आपल्याला नाही जमत असला लाड.
हा, जमत नाही.
दरवाजा उघडून कुठं काय करायचं, झापडे तू उताना पाताना करीन. तू बाजूला चल आणि दरवाजा दमान लावीत जा.
चला आता मला.
दान कोणी दरवाजा लावला का तुझा गाल इकडे तिकडच करीन.
बरं चला, मला इथून चिखलातून उचलून घ्या.
कोण उचलून घे?
तुम्ही न कोण?
70-80 किलोचा पोत कोण उचलीन? जातो तर बघ. अरे वन काय तर म्हणे नको येऊ, मला काय हिंदी नाही, चाललो मी.
मला यायचंच नाही, जा तुम्ही तुम्ही. माझ्या घरी चालला ते विसरून जाऊ, समजलं ना?
हे तू आता जसं आहे तसं हे शिकला तुम्ही.
अहो मला उचलून घ्या म्हणून, मला चालता येत नाही साडी घातल्यावर.
अरे तुला कोण म्हणलं साडी घाल?
मी अशीच घातली ना.
कायला घालती साडी?
मग घ्या ना मला उचलून, तुमचं काम आहे ना उचलून घ्यायचं बायकोला.
तू तुझं ये ना, तू हाता मोडले काय?
घ्या ना मला.
चल ना.
तुमचं माझ्या प्रेमच नाही ना, मला माहिती आहे ना.
अर
तुमचं प्रेम असतं तुम्हाला इथून तिथून उचलून घेतलं असतं.
एवढा मोठा कद्दू भोपळा कोण उचली?
काय म्हणलात
काय नाही, काय नाही.
तुम्ही?
नाही.
चला आता माझ्याच माई बापाच्या घरी चाललात ना, तुम्हाला बघा देते का काय खायला.
अरे बायको नाजूक असल्यावर, बायको नाजूक असली का मग उचली ते माणूस.
मी कसली मग?
तू लय नाजूक आहेस.
मग कुणाच्या उचलीत आता? मी तर नाही नाजूक, मग कुणाची बायको उचलीत?
नाही नाही, तुम्ही म्हणजे म्हणजे उदाहरण दिलं का तुला?
बायको नाजूक असले उचली ते माणूस. कशाला देता उदाहरण?
मग काय देऊ?
मग आधीच कळत नव्हतं का करण्या अगोदर जाड आहे म्हणून?
हा, मग जेव्हा केली तेव्हा चवळीची शेंग होती ना, आता झाला कद्दू भोपळा, त्याला मी काय करू?
मग तुमचं काम आहे ना, जसली होती कसली का ना तुमचं उचलायचं नवऱ्याचं कर्तव्य असतंय ना. तुम्हाला उचलायचंय का नाही मला?
हम्म. ए ए हो, तुला असला झपकीन का नाही, तुला यायचं असलं तर ये. उचलायचं का तसलं?
मला तुमच्यासोबत बोलायचं बी नाही, काहीच नाही.
मुंग सावणी तोंड केलंय, मुंग सावणी तोंड केलंय, मला उचलायचं का नाही?
तुम्ही जा इथून वापस, जा इथून वापस, येऊ नका.
कमून?
यायचं नाही माझ्या मम्मीच्या घरी, नाही यायचं माझ्या पप्पाच्या घरी.
अरे कमून म्हणा, ह्यो तोफखाना सांभाळतोय, ह्यो तोफखाना मी आज 5 वर्ष झालं, त्यांना उलट बरं वाटतंय. माझ्या गळ्यात बांधला ह्यो धोंडा, तर बघ तू तुझं काय आहे ती.
तुम्हाला यायचं असलं तर मला उचलून घेऊन यायचं, नाही तर यायचं नाही बघा. पहिला आणि लास्टची वॉर्निंग आहे तुम्हाला.
मी काय तुला उचलू शकत नाही, तू इथूनच माघारी जा. हा
मग माझे फोटो काढता का?
कमून?
का म्हणून माझे मग कोण काढेल माझे फोटो?
बरं फोटो काढतो ना.
मग उचलून घेऊन फोटो काढू आपण.
नाही हो, ते जमत नाही. तुझं बघ काय आहे.
फोटोसाठी तर उचली त्यांना,
हे मी एखाद्या कुत्र्याला कुत्र्याला उचलीन पण तुला नाही उचलणार.
म्हणजे तुम्हाला मला उचल. मग आता तुम्हाला ना घरी करून पण कुत्रच खाऊ घालली, मी नाही घालणार. राहू द्या, काय बोलू नका तुम्हाला.
बरं ये इकडे ये, उचली तर.
असं.
अगं, तू काय लहान आहेस का काय का काय खुशाल म्हणते उचला.
लोकांचे नवरे कसे त्यांच्या बायकाला उचली ते असे एका हाताने. मी रील मध्ये बघितले ना, असे दोघं जण.
त्यांना त्यांना राग येईन का नाही तर मी बी उचललं असतं.
कुणाला?
त्यांच्या बायकाला.
अहो, तपल्या तपल्या बायकाला उचली ते तर.
हां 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 बरोबर.
इथं काय गाव जेवण आहे होय कुणाच्या बायकाला जाऊन उचलायला?